नो सुप्रभात. तर झाली आमची सकाळ सकाळची सुरुवात चहा पाणी पिऊन. माशा पण तिला फार त्रास देत आहेत. का माशा लई ना. तर आमचा सगळ्यांचा चहा पिऊन गेला आहे. जिथून राजून महेंद्रचा बाकी आहे. तर बघा सकाळचं वातावरण फार दुःखच दुःख आहे. पाऊस होता रात्री थोडा थोडा, आम्ही या पालात चुकलो. बगड्या बिगड्या बी बघा. तर चला आता कोकरी बिकरी पाजू. हवा मस्त सुटली, पाऊस येतो का काय बघ. बीजा चालले ताटल्या दिवायचं, ताटल्या देऊ ते ताटल्या देऊ हं. चला कोकरी पाजून घेऊ आता आपण. पावसाचे मित्रांनो फार ढगाळ वाहत आहे, हवा फार सोडून दिली आता ते. माशा फार चावत होते कवाचे. येत आहे दुधू, कोकरी पण वल्ली होऊन जाते. चला दिली कोकरी बिकरी काढून आता रोखतायत इकडनं जिथून त्या जनलेल्या म्हणजे बघा तिकडंच पळतायत कोकऱ्यांकाच वाघोर पाडायची आता. काय रे गुडिया, गुडी पण झाली हाणाय. पळ हाणू लाग, पळ पळ पळ. पाटाचा आंबा खाला. चला सुटली आपली मेंढर आता. आली आपली मेंढर कपाशीच्या शेतामध्ये चरण्यासाठी. पूर्ण पाला खाऊन घेतलेला आहे त्यांनी. मित्रांनो बघून घ्या हा राजापुरी आंबा का हापूस आंबा आहे तितकं काय मला माहित नाही. फार लागलाय मला. एक साक पण सापडली. कशी बघा पिवळी धाम. अजून बघतोय पण काय नाही. आता पडलेल्या पडेल पडेल होते पण चढून गेले होते पहिले. सकाळमध्ये आपली मेंढी पण जनली. काय झालं तिला, गेठाय का गिठी गिठी. चला तिला लांबवत लांबवत नाही आता पुढं.
चला मित्रांनो, मेंढरा आली आहेत, आता जेवण खावण करून घेऊ आम्ही. तर चला आम्ही झाडाखाली चाललो आहेत, ऊन पण फार झाले. तर मित्रांनो मस्त लिंबू लिंबू बिंबू तोडून आता मस्त लिंबू पिळू पिळू खाऊ आपण आंब्याच्या सावलीखाली. तर या जेवण करण्यासाठी. चला मित्रांनो, उठल्या आता दिवसभर आपली मेंढर कोकरी बिकरी काढून गेली तिकडं. गुडरी. तर मित्रांनो फार गरमी झाली आहे, मेंढर सुद्धा चरत नाही, ते इतकं ऊन आहे, रदारात फार होतो. चरत आहेत मेंढरं. हाय. चारा आहे पण गरमच फार होत. चौ. हाय. तर मित्रांनो तीन दिवस झालाय मुगाच्या शेतात चारायला, चारा चारा. इकडं पण जसं तसायचं कवळा कवळा चारा खायला सुकून गेली मेंढर, पक्का चारा खात नाही. मुगाचा पाला सुद्धा खाला नाही मित्रांनो. भेटलं भेटलं तर तो मानतात, नाही भेटलं मग काय खातात ते पण. तर चला आता इकडं खाली तुरीचे पांगशे आहेत, म्हणजे तुरीला पाला फुटलेला आहे, चारायचे. बघा ते गुंडर कशी खाता येते. आज बरं आहे, काल तर फार गरम व्हायचं, थोडं असं थंड वातावरण राहिलं मग मस्त वाटतं. नाही तर गरमही राहिली म्हणजे मेंढरा सुद्धा चरत नाही. आज थोडा मस्त हवा हवा आहे. काल ती काल तर इतकी सुद्धा हवा नाही होती, झाडांमुळं फार गरम होतं. थंडी सावली तर गंज असते, पण हवा जर नाही राहिली ना झाडं सुद्धा गरम वाफ फेकतात. ते काय खाता आहे तिथं. मक्कीची गुंडर आहेत, मक्की काढलेली आहे त्याची गुंडर आहेत. मित्रांनो मेंढर गेली ताण आणून चरून नाही राहिलीत, उभी राहत आहेत बघा, ताण लागली त्यांना. चला आता चरत चरत चालली आहेत पाण्यावर मेंढर, तुरीचा पाला खात खात. या असं तुरीला मस्त पाला फुटून गेलेला आहे, पाऊस पडला म्हणून कालच्या धरून चारत आहेत आम्ही.
पुढं पाणी झालीत मेंढर आता चरत चरत. तुरीच्या शेंग, तुरीला पण शेंगा लागून गेलते, पण पोचे आहेत ते. इथं सगळा भातच येणार आहे शेतकऱ्यांचा आता. मस्त पाली फुटून गेली तुरींला, मस्त खातात मेंढर. का चेंदच चालते अजून. फार पळायला लागले, फार ताण लागून गेली वाटतं त्यांना. इथं थोडं डाबर आहे, पुढं चांगलं पाणी. हो हो हो. बाप रे बाप मित्रांनो, तो साप होता का काय? दगडाखाली घुसला, कुठं घुसला. हो थोडं थोडं पाणी, पाणी पण आटून चाललंय. लास्टचा महिना होता ना मेचा, इथनं बरं आहे. हो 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 हो. डगुळ डगुळ करून दिलेले. मसड आलती का काय बघा, तिथे एक साप होता, पाण्यात गेला तो. एवढा फार साप आहेत, दोन तर दिसले. हो इकडे बरं केलं मासे दर्यांनी डगुळ केलंय वाटतं. हो मस्त बारीक मासे बी सोडले. हो वरण नदी वाहत वाहत येते. हो हो हो. बाकी मेंढर मागे पाणी पिऊन मस्त आता मेंढर गार झालीत. बघा झाडाखाली उभी राहून गेले. हो सगळ्यांचं प्यावून गेलंय. चला आपण पण हातपाय तोंड धुवून घेऊ. चला चालली आहेत मेंढर रांग बंद. पुढं बाकी निघून गेली.
तर पांगशा पण खायना तर मित्रांनो मेंढर आता वरती काढतोय मोकळ्यामध्ये त्यांना. इथं डाबीत थोडं त्यांना घुटमळल्यासारखं होतंय, गरम गरम पण. कोकरू का तारीमध्ये अटकलं, तार लावलेली शेतकऱ्यांनी. जंगली जनावर शेतात येतात म्हणून ती पण पडून गेलेली. निघलं का ते? निघलं वाटतं. असा पुरा कंपाऊंड केलेला आहे त्याने. निघले आता हवा हवा. चरत आहेत मेंढरा आपली गव्हाच्या वावरामध्ये. आता हे शेत चारायचे. दोन पटे आहेत, इथे एक आणि इथे एक. मुगाच्या होते, शेतकऱ्यांनी चारायला लावले. अर्धी बरीच पुढं निघून गेलीत, त्यांना मागच्या मागच बोलावली. बघा मागे इतकं काहीतरी पुढं पुढं त्यांना पुढं काय धावायचं काय माहिती, पुढं काय असतं पुढं पुढंच पाहावं त्यांना. तर मस्त चरतायत मित्रांनो मेंढर. तिकडे शेंगा आहेत, तिकडे पण शेतकऱ्यांच्या शेंगा उपडण्याचे चालू आहे. बघा भुईमुगाचा पाला, तर शेंगा जास्त आहेत इकडच्या एरियामध्ये. मूग आणि आता भात करते ते पावसाळ्याचा भात टाकते. मित्रांनो त्या मुगाच्या वावरातून काढून आणलीत मेंढरा आपण इकडं झाडांच्या थंडी थंडी सावलीला. मला वाटतंय गरम पण फार होते थोडा, आता निवांतपणे झोपून घेतो. बघा हे कशाचं झाड आहे, हे हिवराचं आहे आणि याला दूध कढाई म्हणतो. तुम्ही काय म्हणता नक्की सांगा. बघा पांट बिंट. मित्रांनो चार वाजले, आपले मेंढर चालले आता चरत चरत वाड्याकडं. पाणी बिणी पाजणं अजून एक त्यांना. तिथं फार छोटे छोटे आंबे आहेत, चला दाखवतो तुम्हाला मी. दिवसभर फार गरमच होतं, आता मस्त हवा सुटते थंडी थंडी. बघा कोणत्या जातीचा आंबा आहे हा, नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्ही. की ये है जो बघा फार मस्त आहे, लाल लाल छोटे छोटा नानू नानू से केवू दे काय देखो. आता मस्त खाईन त्याला मी. आंबट पण नाही, फार लाल लाल आहेत, एवढा आंबट नाही. तर चला मित्रांनो, निघली आपली मेंढरा आता नदी नदी वाड्याकडं. मागं बिग बघून गेले, अर्ध राहिले गेली सगळे मेंढर उतरून. मी पण पळतो आता. नदी नदीने चालली इथं आता, चल्ला चालली नदी नदीनी पाण्यावर नेणं पटकीला आता अजून त्यांना. चला आता या गावामधनं तिकडे काढायची आहेत मेंढर गल्ली धरून. नदीवर काय नेली नाही मित्रांनो मेंढर, आता लांगीवरच पाजून घेतो. काय रे गुडरी मुडरी गुडरी मुडरी आली, काटा टोचन ना. ए तिथं बस जा, तिकडे बघ, टाटा करत टाटा करत तिथं टाटा कर ना. निघ, तुला उचलावर नाही उचलायचं नाही, निघ निघ. टाटा मित्रांनो, कसे आहेत म्हणा तुम्ही संध्याकाळचे? आमची मेंढरा आली करा बाजी उसाडाच्या बांधाने करतायत. काय खायला कुठे बाबू आंबा खातीन खोकती बघा मित्रांनो. ही तू काय खाला, तू काय खाला, तू काय खाला सांगतो सांगतो इथं मोबाईल मध्ये सांगतो सांगतो काय खाला सांग ना काय खाला. मित्रांनो पोरांचं चाललंय शिळ्या कुटक्यां संग. मेंद्राची कायची मिरची मेंद्रा.
पापडाची.
मित्रांनो चिया होतो तो दूध आणण्यासाठी गेली तर मी खाऊन घेतो. गुड्डी खाते का शिळ कुटक, शिळ कुटक खाते का शिळ कुटक. पापडाची मिरची करली मस्त मेंद्रानी, टेस्टी टेस्टी म्हणे.
इथं लावली निघून आपला रात लावणं पडून रा.
एक नंबर लागते खरं.
बघून.
दहा टक्के.
कुठे
दहा टक्के.
खाते? तिखट लागलं तुला?
पाच टक्के काय पक्ष
खाते? जर तुला जरासं देतो.
नाही गेला.
हा काय आ आ खा ना.
पाणी येऊन
चाकर आहे चाकर.
साखर गुळ गुळ शेंबडी गुळ खाते.
हो नाही राव.
तर मस्तपैकी चिया उकळतोय आता संध्याकाळचा.
समजत राजू किती बोट आहे.
चहा पिऊन कोकरी बिकरी पाजणं आम्हाला. मेंढर गेली कोंडा.
तिने काढले, तिने काढले.
का चिया होतो आला, चिया चिया होतो आला, आला चिया होतो आला गुड्डी चिया होतो आला आणि त्या मम्मीला म्हणून.
तिनातून आखू येऊ घ्या, दोनातून येऊ घ्या, एकातून आखू एक निघून घ्या,
हलाव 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 चिया पटापटा हलाव.
येतून आखू हो मुडी उलीच बनायला लागली. ए मेंढरी कराम बना.
तर मित्रांनो, या चिया पिण्यासाठी आमचा मस्त मेंढीच्या दुधाचा चिया आहे. तर आजचा ब्लॉग इथंच खतम मित्रांनो, भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये.
माणूस होता.
गुडरू गुडरू बघा आमचे कडीपत्ता खाते.
दहाच दहाच.
काय आहे गुडी ते?